नमस्कार प्रेक्षकांनो, Malikanchi दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता गणपती बाप्पाची पूजा झालेली असते. त्यानंतर मात्र ईश्वरी सांगू लागते की सगळ्यांना आरती तुम्ही द्या. त्यानंतर आता तो तयार नसतो, तर मात्र ती सांगू लागते की आजीला बरं वाटेल. तेव्हा मात्र तो आरती कशी द्यायची हे विचारतो. आता मात्र ईश्वरी त्याला शिकवते की आरती कशी द्यायची. त्यानंतर तो जात असतो, परंतु ईश्वरी अडवते आणि सगळ्यात आधी देवाला आरती द्यायची हे मात्र ती त्याला शिकवते. त्यानंतर तो पुन्हा निघू लागतो, तर पुन्हा ईश्वरी अडवते आणि स्वतः आरती घेते आणि आता तुम्ही सगळ्यांना आरती द्या असं सांगते. त्यानंतर मात्र आता अर्णव मनाशी म्हणतो, आज ऑफिस नाहीये म्हणून एकदा ऑफिसमध्ये ये, मग तुला दाखवतो. दुसरीकडे मात्र आजी आणि अंजली मात्र खूप खुश असतात आणि इकडे मात्र आकाश आता ईश्वरीच्या मोठ्या बहिणीकडे म्हणजे नम्रताकडे एकटक बघू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता चालताना मात्र सोहळ्यामध्ये अर्णवचा पाय अडकतो आणि त्याचा तोल जाणार आणि तो एका खुर्चीवर जोरात पडतो. तेव्हा मात्र ईश्वरी त्याचा तोल सांभाळते आणि त्याला खाली पडू देत नाही. त्यानंतर मात्र आता ईश्वरी त्याला पुन्हा टोमणा मारते आणि म्हणू लागते की सर कसं आहे ना, आधाराची गरज प्रत्येकाला पडते, मग तो समोरचा माणूस आपल्या आवडीचा असो किंवा नसो. मग आता काय म्हणता आहे, सोडू का हात की नको? आणि तेवढ्यात आता ती हात सोडणार पण परंतु तो पुन्हा खाली पडणार, तर इतक्यात पुन्हा ती त्याला पकडते आणि आता त्याचा तोल सावरते आणि त्याला पडू देत नाही. परंतु अर्णवने याआधी तिच्यासोबत असंच केलं असतं, परंतु अर्णवने मात्र तिचा हात सोडलेला असतो. या गोष्टीची जाणीव आता अर्णवला होते आणि ईश्वरी मात्र त्याच्याकडे हसून बघते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.